खरा असतं ते नाकाला झोंबतं. खरा असतं ते नाकाला झोंबतं न मी जर बोललो की माझा तोंड दिसतं. अरे सकाळचा उठल्याबरोबर उष्टे तोंडीच पोऱ्या चहान बटारा बुरवतं आणि चार पायऱ्या चढल्यावर उसासं टाकतं. पण मी जर या बोललो की माझा तोंड दिसतं. सुकटीच्या निसोटाबरोबर बापूस चार चार भाकऱ्या तुरवाचा. सुकटीच्या निसोटाबरोबर बापूस चार चार भाकऱ्या तुरवाचा आणि एके दमान भाताची गोण कचकून डोकोवर घेवाचा. पण पोऱ्या आता चायनीज खातय. पण पोऱ्या आता चायनीज खातय आणि महिन्यांशी तीनदा डॉक्टरक जातय. पण मी जर या बोललो की माझा तोंड दिसतंय. अरे बावरींशी हाणलेला पाणी मरकन वताचू. बावरींशी हाणलेला पाणी मरकन वताचू आणि सोक लागल्यावर दोन दोन तांबे घटाघटा पिवाचू. बावरींशी हाणलेला पाणी मरकन वताचू आणि सोक लागल्यावर दोन दोन तांबे घटाघटा पिवाचू. पण पोऱ्या आता फ्रीजमधल्या ठणठण बाटल्या पितय न 12 महिनं त्याच्या नाकांशी गंगा वाहतय. पण मी जर या बोललो की माझा तोंड दिसतंय. अरे कुलव नाय चिमूटभर मांस. अरे कुलव नाय चिमूटभर मांस आणि जाऱ्या जाऱ्या जीनच्या पॅन्टी घालतय. घालतय तर घालतय, त्या नको तिथं फाडतय आणि अशी बापाची इज्जत तो येशीला टांगतय. पण मी जर या बोललो की माझा तोंड दिसतंय. अरे पेंडचा घर सोडून पोऱ्या आता फ्लॅटमध्ये राहतय. पेंडचा घर सोडून पोऱ्या आता फ्लॅटमध्ये राहतय आणि आगरी बोलाची लाज वाटतंय म्हणून लोकांना दाखवायला इंग्लिश पेपर घेतय आणि भानगरीच्या टायमाला पुन्हा जातीवर जातय. पण मी जर या बोललो की माझा तोंड दिसतंय. मी बोललो की माझा तोंड दिसतं म्हणून मी आता बोलाचाच टाकून दिलाय, कारण माझा पण आता मनमोहन सिंग झालाय. खरा असतं ते नाकाला झोंबतं. खरा असतं ते नाकाला झोंबतं ना मी जर बोललो की माझा तोंड दिसतं.